मोजे तांबे तालुका वळवा जिल्हा सांगली येथील ग्रामपंचायतीनं ग्रामसभेचा ठरावा करून गोवंश हत्याबंदी कायद्याला विरोध केला आणि गोवंश गोवंशाती कायद्याबंदीच्या विरोधामध्ये जो काही आपण आवाज उठवला त्याचं खऱ्या अर्थानं समा समर्थन आणि अभिनंदन केलेलं आहे निश्चितच महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायतचा ग्रामसभेचा ठराव करून हत्याबंदीला विरोध करणारी पहिलं गाव पहिली ग्रामपंचायत ही मौजे तांबे तालुका वळवा जिल्हा सांगले आहे निश्चितच शेतकरी जागा झालेला आहे त्याला त्याच्या प्रश्नाची जाणीव झालेली आहे सरकारनं मात्र आता झोपचं सोंग घेऊ नये असं मला वाटतं गोवंश हत्याबंदी कायद्याचा वापर करून जे कल्पोकथित आणि स्वयंघोषित गोरक्षक आहेत त्यांनी उच्चात मांडला होता आणि विदेशी वंशाच्या गायी येचब गाई, गाई यांच्या वाहतुकीला त्यांनी अटकाव केला होता त्यामुळे व्यापारी वर्गांत एक भीती निर्माण झाली होती व हो त्यांनी आपली व जी जनावर आहेत ती नेण्यास बंदी केली होती आम्ही आमची ग्रामपंचायत तांबवे याच्या ग्रामसभेत स सगळ्या शेतकऱ्यांच्या आणि दूध उत्पाक उत्पादकांच्या वतीनं आमदार सदाभाऊ खोत व सागर खोत युवा नेते यांचा अभिनंदनाचा ठराव दिला आहे आणि तो ग्रामसभेत मंजुरी झालेला आहे